सुनील तटकरे तिसऱ्यांदा खासदार होणार नाहीत, रायगडचा पुढचा खासदार काँग्रेसचाच, राजाभाऊ ठाकूर यांचा दावा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळाले होते. त्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे एकशे पन्नास आमदार निवडून येणे गरजेचे होते. मात्र ईव्हीएम घोटाळा झाला. कशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या हे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाला माहीत आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या निवडणुकीत सुनील तटकरे निवडून येऊन खासदार झाले असतील, मात्र येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत ते जनतेतून खासदार म्हणून निवडून येणार नाहीत, असा हल्लाबोल काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांनी केलाय. श्रीवर्धन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत राजाभाऊ ठाकूर यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. याचवेळी त्यांनी काँग्रेस पक्ष रायगड जिल्ह्यात संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत आणि बळकट होणार असल्याचा विश्वासही व्यक्त केला. मी देखील माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांचा मुलगा आहे. कुणाच्या कटकारस्थानाला घाबरणार नाही, जशास तसे उत्तर देईन, असा इशारा राजाभाऊ ठाकूर यांनी दिला. जनता काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाला मानत आहे. काँग्रेसची धोरणे जनतेला हवी आहेत. आताचे राजकारण कुणालाही पोषक नाही. स्वार्थी राजकारण यापुढे चालणार नाही. येत्या काळात रायगडचा खासदार काँग्रेस पक्षाचा असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष ताकदीने उतरणार असल्याचे राजाभाऊ ठाकूर म्हणाले.
काही लोक आता ह्या ह्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये निवडून आले. आपल्याला पण माहिती आहे, महाराष्ट्राला संपूर्ण आणि पूर्ण देशाला माहिती आहे की जो ई व्ही एमचा घोटाळा, घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे, आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात, त्याला कारण ते आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, ह्याच व्यासपीठावर आज सांगतो, भले ठीक आहे मागच्या वेळेला काही झालं असेल, पण ह्याच्या पुढे रायगड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार आणि रायगडचा खासदार देखील काँग्रेस पक्षाचा होईल, हे देखील मी आज आपल्याला सांगतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.